Pune जिल्ह्यातील महत्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे जुन्नर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अतुल बेनके हे विद्यमान आमदार आहेत. विधानसभा निवडणुकीत बेनके महायुतीचे उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सत्यशील शेरकर हे उमेदवार आहेत. अपक्ष म्हणून शिंदेच्या शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख माजी आमदार शरद सोनवणे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य आशा बुचके याही अपक्ष उमेदवार आहेत. वंचित बहुजन आघाडीने Pune जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदिवासी नेते देवराम लांडे यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुती यांची गणिते बिघडू शकतात आणि देवराम लांडे जायंट किलर ठरू शकतात अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. ती का आहे हे आपण पुढील व्हिडिओमधून समजावून घेऊ. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात vastav Marathi, महाराष्ट्राच्या राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची धामधूम सुरू आहे. अनेक उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. महाविकास आघाडीने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाकडून विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांना उमेदवारी दिलेली आहे. सत्यशील शेरकर हे यापूर्वी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते होते. ऐनवेळी निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी पक्ष बदलून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाची उमेदवारी मिळवली. उद्धव ठाकरेंची शिवसेना या जागेसाठी आग्रही होती, मात्र जागा वाटपात ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सुटल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे काही कार्यकर्ते नाराज झाले आहेत. महायुतीकडून माजी आमदार शरद सोनवणे हे शिंदेच्या शिवसेनेकडून उमेदवार म्हणून इच्छुक होते. त्यांना महायुतीने उमेदवारी न देता विद्यमान आमदार अतुल बेनके यांना उमेदवारी दिली. त्यामुळे भाजपाकडून इच्छुक असणाऱ्या आशा बुचके यांनीही अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. माजी आमदार शरद सोनवणे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे ही निवडणूक चौरंगी होईल असे चित्र असताना प्रकाश आंबेडकर यांनी या मतदारसंघात मोठा डाव टाकला आहे. Pune जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदिवासी नेते देवराम लांडे यांना वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी दिली आहे. देवराम लांडे यांना उमेदवारी दिल्याने वंचित बहुजन आघाडीचा पारंपरिक मतदार त्यांना मतदान करीलच, शिवाय जुन्नर विधानसभा मतदारसंघांमध्ये मोठ्या संख्येने असणारे आदिवासी मतदार देवराम लांडे यांना मतदान करतील अशी शक्यता राजकीय विश्लेषक वर्तवत आहेत. दलित, मुस्लिम, आदिवासी यांची मोड बसल्यास वंचितचे उमेदवार देवराम लांडे हे इतर चार उमेदवारांपेक्षा सरस ठरू शकतात अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. देवराम लांडे यांचा फटका नेमका कोणाला बसणार याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. एक मतप्रवाह असा सांगतो की देवराम लांडे यांच्या मागे जाणारी दलित, आदिवासी, मुस्लिम मतदार हे जुन्नर तालुक्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस यांच्या सोबत आतापर्यंत राहिलेले आहेत. त्यामुळे जुन्नरमध्ये या मतांचा फटका सत्यशील शेरकर यांना बसू शकतो. तर दुसरा मतप्रवाह असं म्हणतो की विद्यमान आमदार अतुल बेनके आणि त्यांचे वडील स्वर्गीय माजी आमदार वल्लभ बेनके यांचे दलित, आदिवासी, मुस्लिम समाजामध्ये चांगले स्थान आहे. हे मतदार प्रामुख्याने बेनके परिवारासोबत राहत आलेले आहेत. यावेळी वंचित बहुजन आघाडीने देवराम लांडे यांना उमेदवारी देऊन त्यांच्या मागे ताकद उभी केल्यास महायुतीचे उमेदवार आमदार अतुल बेनके यांनाही या मतांचा फटका बसू शकतो. सत्यशील शेरकर आणि अतुल बेनके या दोघांना या मतांचा फटका बसला तर दोघांचीही गणिते बिघडू शकतात, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहे. असे झाल्यास माजी आमदार शरद सोनवणे, माजी जिल्हा परिषद सदस्य आशा बुचके यांच्याकडे असणारा मताचा गठ्ठा आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला न मिळालेली उमेदवारी यामुळे नाराज झालेले शिवसैनिक याचा फायदा माजी आमदार शरद सोनवणे आणि आशा बुचके यांना होऊ शकतो. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार देवराम लांडे यांना प्रकाश आंबेडकर यांना चांगली साथ दिल्यास तेही जायंट किलर ठरू शकतात आणि वंचितला जुन्नर मधून आमदार मिळू शकतो किंवा अपक्ष माजी आमदार शरद सोनवणे किंवा आशा बुचके यांना आमदारकीची लॉटरी लागू शकते, असे बोलले जात आहे. आज अशी राजकीय परिस्थिती असली तरी नक्की मतदानात काय घडणार, प्रचारात काय घडणार यावर पुढील गणिते अवलंबून राहतील. आज आपण इथेच थांबूया. उद्या भेटूया नवीन भागात. तोपर्यंत नमस्कार. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.